नमस्कार, Agro Solutionमध्ये मी विनोद पवार आपलं सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण नेहमी आले बाजारभावाविषयी व्हिडिओ बनवत असतो आणि इतर पिकाविषयी बनवत असतो. पण सध्या आल्याचं जे आहे तर क्रेज जास्त चालू आहे आणि 15 ते 20 वर्षापासून आपण सातत्य आहे आल्यामध्ये बाजारभाव असेल किंवा आल्याची पूर्ण ट्रीटमेंट असेल किंवा इतर पिकांची, त्याबद्दल आपण नेहमी व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकत असतो. शेतकऱ्यांना विनंती की प्रत्येक शेतकरी आपल्यासोबत जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी जोडावं, जेणेकरून आपल्याला जे आहे तर योग्य माहिती ही आपल्याला मिळेल. बाजारभाव हे 4 ते 5 दिवसापूर्वी वाढलेले होते, पण बऱ्याचशा व्यापाऱ्यांनी एकदम तोडून सौदे घेतले, एकदम कमी भावात सौदे घेतले. जर व्यापाऱ्यांना एक सांगू इच्छितो की जे व्यापारी आहे तर त्यांनी एक म्हणजे जर आपल्याला वरतून जर बाजार मिळत असेल तर खाली शेतकऱ्यांना म्हणजे शेतकऱ्यांना बाजार माहिती नाही अशा शेतकऱ्यांचे कमी भावात सौदे घेऊ नका, जेणेकरून शेतकऱ्याचं नुकसान हे होणार नाही पहिली. आणि आज जे आहे तर रविवार आहे 16 फेब्रुवारी. शेतकरी मित्रांनो, आज आपला रात्री लाईव्ह शो असतो, लाईव्ह 8 वाजता दर रविवारी. प्रत्येक शेतकऱ्यांनी मला असं वाटतं जोडावं, जेणेकरून आपल्याला सगळी माहिती क्लिअर होईल बाजारभावाविषयी आणि बाजारभाव का वाढले त्याविषयी आणि बाजारभाव ॲक्च्युअल किती वाढलेले त्याच्याबद्दलही आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मिळेल. आणि आज जर आहे तर मी आज 16 फेब्रुवारी आणि आजचे 16 फेब्रुवारीचे बाजार आहे तर ते बाजार किती झालेले तेही सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो की बाजारभाव हे सध्या आल्याचे म्हणजे तेजी म्हणता येणार नाही, कारण की खर्चाच्या हिशोबानं 3000 2500 याला तेजी म्हणता येणार नाही. पण या भावामध्ये जर आले जर गेलं तर आज शेतकऱ्यांचे जे आहे तर खर्च वजा होऊन थोडंफार प्रॉफिट त्यांच्या हाताला शिल्लक लागेल, कारण की उतारा एकदम कमी झालेला आहे. ज्या शेतकऱ्यांचे पाणी कमी झालेले, पाणी कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांना प्रॉपर वजन मिळत नाही आहे आल्याचं. म्हणजे जर बघितलं तर एकदम आलेमध्ये घटही यायला चालू झाली आहे. शेतकरी मित्रांनो, बाजारभाव हे आजचे जे आहे तर 2500 रुपयाच्या पुढं चालू आहे आणि 2500पासून तर 3000पर्यंत बाजार आजचे आहे. शेतकरी मित्रांनो, जागेवरची आणि 2600 2500ची खरेदी आजची चालू आहे, 2500पर्यंत खरेदी आजची झालेली आहे जागेवरती. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक व्यापाऱ्याचे वेगवेगळे दर आहे, कोणी व्यापारी जास्त घेत आहे, कोणी कमी घेत आहे, पण मग आपल्या ज्या भागातले जे व्यापारी आहेत त्या हिशोबाने सौदे करावे. पण कुठल्याही शेतकऱ्यांच्या शेतकऱ्याला पाणी कमी 2400 रुपयाच्या खाली सौदे हे शेतकऱ्यांनी करू नका, जेणेकरून आपलं नुकसान होणार नाही. 2400 रुपयापासून पुढं सौदे शेतकऱ्यांनी करावे, जे चालू असलेले बाजारभावाच्या पुढं जर 100 200 300 रुपयापर्यंत वाढवून जर मिळत असेल तर. शेतकरी मित्रांनो, आजचा बाजारभाव हा आहे 16 फेब्रुवारीचा 2025चा. आजच्या लाईव्हला या संध्याकाळी 8 वाजता आपण पूर्ण डिक्लेअर आणि एकदम जे आहे तर व्यवस्थित आपल्याला मार्गदर्शन होईल की ॲक्च्युअल बाजारभाव काय आहे, मार्केटमध्ये चालू असलेले बाजारभाव, मंडीचे बाजारभाव आणि इतर राज्यातील चालू असलेले बाजारभाव हे सगळे आपल्याला आजच्या लाईव्हमध्ये कळेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून आपल्याला डेली अपडेटही मिळत राहील. धन्यवाद.